नमस्कार मंडळी, Aarti's Recipe Marathiमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. आज सत्तावीस फेब्रुवारी मराठी भाषा गौरव दिन. तर आजच्या दिवशी आपला मस्त मराठमोळा झणझणीत पारंपरिक पदार्थ तर व्हायलाच हवा. चला तर मग पटकन सुरुवात करूया.
तर सर्वप्रथम इथे आपण एक ताजं ताजं वाटण करणार आहोत. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या, सात आठ लसूण पाकळ्या, एक लहान चमचा ओवा आणि अर्धा चमचा जिरे घ्यायचे. इथे तुम्हाला किती तिखट खायचं त्यानुसार मिरच्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकतात. पाणी न घालता जमेल तितकं बारीक वाटण करायचं. वाटण करून झाल्यानंतर एक मध्यम होलची किसणी घ्यायची, खूप बारीक किंवा खूप जाड नको. त्याने एक मध्यम आकाराचा कांदा आपल्याला किसून घ्यायचा आहे. कांदा बारीक चिरून घेतला ना तरीही चालेल, पण पुढचे साहित्य आपण किसून घेणारच आहोत म्हणून मी कांदासुद्धा किसून घेते. त्यानंतर एक मध्यम आकाराचा बटाटा घेतला आहे, साल काढून स्वच्छ धुवून कोरडा करायचा आणि बटाटासुद्धा आपल्याला किसून घ्यायचा आहे. बटाटा किसण्याआधीच धुवायचा, किसून झाल्यावर धुवायचा नाही, नाहीतर खूप पाणी पाणी होतं. बटाटासुद्धा किसून झाला. आता इथे माझ्याकडे दुधी भोपळा आहे, तर दुधी भोपळा खूप मोठा होता म्हणून मी अर्धाच घेतलाय. साल काढून दुधी भोपळासुद्धा बारीक असा किसून घ्यायचा आहे. दुधी भोपळ्याची जर साल पातळ असेल तर तुम्ही सालीसकट किसून घेतला तरीही चालेल. सोबतच जर मध्ये खूप जाड बिया असेल तर कडेकडेने दुधी भोपळा किसून घेतला तरीही चालेल. इथे आपला कांदा, बटाटा आणि दुधी भोपळा छान किसून झालाय. यामध्ये आता आपण जे ताजं ताजं मस्त फ्लेवरफुल वाटण केलंय ते वाटण घालायचं. वाटण घालून छान एकजीव करायचं. लगेच चवीनुसार मीठ घालायचं, पाव चमचा हळद, एक चमचा धणेपूड आणि एक चमचा रंगासाठी लाल तिखट, आपण हिरवी मिरचीही घातली आहे त्याच अंदाजाने घालायचं. सोबत दोन चमचे पांढरे तीळ. आता हे सर्व साहित्य व्यवस्थित एकजीव करायचं. असे मसाले भोपळ्यामध्ये मिक्स केले की मग भोपळा काळा पडत नाही. आता यामध्ये भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि आता पिठं घालायची. तर इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ आणि सारख्या वाटीने दीड वाटी थालीपीठाच्या भाजणीचं पीठ घालते. जर तुमच्याकडे थालीपीठाच्या भाजणीचं पीठ नसेल तर काहीच हरकत नाही. एक वाटी गव्हाचं पीठ घ्या, एक वाटी बेसन पीठ आणि त्यामध्ये अर्धी वाटी तांदळाचं पीठ घालून सुद्धा तुम्ही करू शकतात. जर तुम्हाला मिश्र पीठं घालायची असेल तर ती सुद्धा घालू शकतात, म्हणजे गव्हाचं पीठ, ज्वारी, बाजरी, तांदळाचं पीठ आणि बेसन पीठ असं सुद्धा तुम्ही घालू शकतात. जर तुम्हाला थालीपीठाच्या भाजणीची रेसिपी पाहायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तिथे तुम्ही नक्की पाहू शकतात. आता सुरुवातीला पाणी न घालता भोपळ्याच्याच मॉइश्चरमध्ये संपूर्ण पीठ छान एकजीव करायची. लगेच जर पाणी घातलं ना तर मिश्रण खूप जास्त पातळ होण्याची शक्यता असते, कारण भोपळ्याला सुद्धा भरपूर पाणी सुटतं. तर आपण छान एकजीव केलं. त्यानंतर आता आपण थोडं थोडं साधं पाणी घालून भाकरीच्या पिठापेक्षा थोडं सैलसर असं पीठ मळून घेणार आहोत. तर आपण दुधी भोपळ्याच्या धपाट्यांचं पीठ मळून घेतोय. माझ्या आईच्या पद्धतीने मस्त हे तुम्हाला दुधी भोपळ्याचे धपाटे दाखवते. सोबतच थोड्या वेगळ्या पद्धतीचा ठेचासुद्धा यासोबत दाखवणार आहे, म्हणून रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा.
तर यामध्ये बटाटा घालण्याचं कारण, माझ्या आजी म्हणतात की दुधी भोपळ्याच्या ढ-, धपाट्यांमध्ये एक बटाटा घातला की हे छान मऊसूत लुसलुशीत होतात. पीठ छान मी इथे मळून घेतलेलं आहे. झाकून दहा मिनिटं बाजूला मुरण्यासाठी ठेवूया. दहा मिनिटांनंतर मस्त dhapate करूया. आपलं पीठ मुरतंय तोपर्यंत यासोबत खाण्यासाठी ठेचा करूया. तर अर्धा चमचा तेल घेतलंय, पाच सहा लसूण पाकळ्या आणि एक प्लेटभर मी हिरव्या मिरच्या घेतल्या. ह्या कमी तिखट असणाऱ्या हिरव्या मिरच्या आहे आणि यांचे तुकडे केले म्हणजे परतताना आपल्या अंगावर फुटून उडत नाही. हिरव्या मिरच्या आणि लसूण छान डाग पडेपर्यंत आपण परतून घेणार आहोत. सुरुवातीची तयारी तर नेहमीच्या ठेच्यासारखीच आहे, पण थोडासा वेगळा ठेचा करतोय. बऱ्याच जणांना माहीत असेल किंवा कोणाला माहीतसुद्धा नसेल. तर आपण मस्त असा डाग पडेपर्यंत मिरची आणि लसूण परतून घेतले. यांना खलबत्त्यामध्ये काढून घ्यायचे. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि ठेचा असा छान जाड बारीक ठेचून घ्यायचा. मीठ घातलं की मिरच्या पटपट घसरतात आणि व्यवस्थित ठेचा ठेचता येतो. मिक्सरला फिरवू नका, ठेचूनच घ्या. ठेचल्यानंतरच चव छान लागते. छान असं मिरची आणि लसूण ठेचून घेतलं. सारख्याच पॅनमध्ये एक चमचा तेल घेतलंय, पाव चमचा हिंग आणि यामध्ये एक मस्त पिकलेला चिरून घेतलेला टोमॅटो घालायचा. टोमॅटो एक अर्धा एक मिनटं परतून घेतला की त्यानंतर त्यामध्ये हा ठेचून घेतलेला ठेचा घालायचा. मीठ आपण आधीच घातलेला आहे. मुठभर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि आता मध्यम ते मोठ्या आचेवर हा ठेचा संपूर्ण कोरडा होईपर्यंत परतायचा आहे. सगळं पाणी निघून जाईल आणि छान कोरडा होईल तोपर्यंत परतायचा. एक सहा सात मिनटं लागतात, पण जितका छान आपण हा टोमॅटो आणि मिरचीचा ठेचा परतून घेतो तितका छान लागतो. असा ठेचा ना माझी मम्मी करते, माझ्या पप्पांना खूप आवडतो आणि या पद्धतीचा ठेचा ना दुधी भोपळ्याच्या धपाट्यांसोबत खूप मस्त लागतो. तुम्ही सुद्धा करतात का? नसेल करत ना तर या पद्धतीने एकदा हा टोमॅटोचा ठेचा नक्की ट्राय करा. तर छान असं सात आठ मिनटं परतून घेतलं, ठेचा आपला तयार झालेला आहे. तोपर्यंत इथे आपलं दुधी भोपळ्यांच्या धपाट्याचं पीठसुद्धा मस्त मुरलेलं आहे. पाण्याचा हात लावायचा आणि एक गोळा काढून घ्यायचा. आता तुमचा तवा किती लहान मोठा आहे त्यानुसार गोळा काढून घ्या. एक स्वच्छ कापड घेतलंय, त्याला आधीच ओलं करून पिळून घेतलेलं आहे. त्यावर परत थोडंसं पाणी घालायचं. हा आपला धपाट्यांचा गोळा ठेवायचा. तुम्ही dhapate म्हणतात की थालीपीठ, ते सुद्धा मला कमेंट करून नक्की कळवा. आणि पाण्याच्या हाताने छान हा धपाटा आपल्याला थापून घ्यायचा आहे. खूप जास्त पातळ नाही आणि खूप जास्त जाड नाही, असा मस्त थापायचा. जर असा कापड नसेल तर तुम्ही याऐवजी केळीचं पान घेऊ शकतात किंवा बटर पेपर. पण प्रत्येक महाराष्ट्रीयन घरामध्ये एक आपला रुमाल धपाट्यांसाठी ठेवलेला असतोच, हे मला माहीत आहे. तर छान असं आपण धपाटा थापून घेतोय. मध्ये मध्ये पाण्याचा हात लावायचा, पण खूप जास्त पचपच ओलंसुद्धा करायचं नाही. थापून घेतलं की मध्ये होल करायचं. मध्ये होल केलं की धपाटा आतपर्यंत खमंग भाजला जातो, कारण आपण मध्ये मग तेल टाकतो.
धपाटा छान थापून घेतलेला आहे. तवा गरम केला, तव्यावर थोडंसं तेल लावलं आहे, कारण कधी कधी पहिला धपाटा चिकटतो, म्हणजे काढताना थोडंसं हे होतं, बाकी काही प्रॉब्लेम होत नाही. मध्यम आचेवरती आता धपाटा मस्त भाजायचा आहे. भाजत असताना मध्ये जो होल केला आहे ना त्यामध्ये तेल घालायचं, म्हणजे आतपर्यंत छान खमंग भाजला जातो. वरतून थोडासा भाजला गेला की उलटून घ्यायचा आणि आता उलटून पलटून दोन्ही बाजूने हा मऊ लुसलुशीत भोपळ्याचा धपाटा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. एक धपाटा भाजतो तोपर्यंत आपला दुसरा थापूनही होतो. जास्त करायचं असले ना की मी दोन्ही साईडला तवे ठेवते, कारण यांना भाजायला थोडासा जास्त वेळ लागतो. छान असा धपाटा खरपूस भाजून घेतला, एखाद्या जाळीवर ठेवायचा म्हणजे वाफ धरत नाही. आणि याच पद्धतीने पुढचे dhapate मी थापून घेते. मस्त असा घमघमाट पसरलेला आहे. धपाटा म्हटल्यावर कोणाकोणाला आईच्या हातच्या धपाट्याची तर आठवण झाली नाही ना, तर मस्त असे dhapate करून घ्यायचे. हे dhapate पाहून नक्कीच तुमच्या डोळ्यांपुढे तुमची आई आली असणार आहे. कोणाची आई मस्त चुली प-, चुलीजवळ बसून dhapate थापत असेल, तर कोणाची आई माझ्या आईसारखी मस्त असे गॅसवर dhapate करत असेल. तर सगळ्यांचीच आई मस्त असे खमंग dhapate करते आणि स्वतः मात्र सगळ्यात शेवटी खाते, आपल्याला छान गरम गरम वाढते. तर सगळे dhapate आपले करून झाले. लोणच्याशिवाय तर dhapate पूर्णच नाही. सोबत हा झणझणीत ठेचा, बुक्कीने फोडलेला कांदा पाहू शकतात किती मऊ लुसलुशीत आहे. दुसऱ्या दिवसापर्यंतही असेच मऊ लुसलुशीत राहतात. तर तुम्हीसुद्धा हे भोपळ्याचे dhapate नक्की ट्राय करा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. अशाच रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. परत भेटते अशाच एक छानशा पारंपरिक रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. धपाट्यांची चव खूप छान होती, एकदा नक्की ट्राय करा.